मानाचा आजोबा गणपतीची विसर्जन मिरवणुकीस पारंपरिक वाद्यांसह सकाळी 11:30 वाजता प्रारंभ होणार असून रात्री 12च्या आत विसर्जन करणार असल्याची माहिती आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिली.
मानाचा आजोबा गणपतीची विसर्जन मिरवणूक पारंपरिक वाद्यांसह सकाळी 11:30 वाजता सुरू होणार आहे. रात्री 12च्या आत विसर्जन करण्यात येणार असल्याची माहिती आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिली. यावर्षी मानाचा आजोबा गणपती 140 वर्ष पूर्ण करत आहे. सोलापूरकरांचं लक्ष आजोबा गणपतीच्या विसर्जन मिरवणुकीकडे असतं. सालाबादाप्रमाणे सोलापुरातील मानाचा आजोबा गणपतीची विसर्जन मिरवणूक पारंपरिक वाद्यांसह सकाळी 11:30 वाजता निघून लवकरात लवकर विसर्जन करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं श्रद्धानंद समाज सार्वजनिक आजोबा गणपती ट्रस्टी अध्यक्ष आमदार विजयकुमार देशमुख यांनी आजोबा गणपती मंदिरातील पत्रकार परिषदेत दिली.
आजोबा गणपतीचं वर्षानुवर्षे ज्या 140 वर्षापासून परंपरा चालू आहे, त्या परंपरांमध्ये वृद्धी होत अनेक कार्यक्रम घेण्यात आलेले आहेत. मानाचा आजोबा गणपतींचं विसर्जनाची दिनांक 6 तारखेला सकाळी 8 वाजल्यापासून पूजा अर्चा विधिवत कार्यक्रम सुरुवात होणार आहे आणि 11:30 आणि त्यानंतरनं आजोबा गणपतींना बाहेर आणून ट्रॅक्टरवर सजविण्यात येणारे 11:30 वाजता मिरवणुकीला सुरुवात होणार.
विसर्जन वेळेत होण्यासाठी सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळात सहभागी होणाऱ्या उत्सव मंडळांनी लवकरात लवकर विसर्जन मिरवणुकीस सुरुवात करावी असं आवाहन ट्रस्टी अध्यक्ष आमदार विजयकुमार देशमुख यांनी सर्व मंडळांना केलं.
मानाचा आजोबा गणपतीची मिरवणूक 11:30 वाजता चालू होणार आहे. सगळ्या मी ज्या सार्वजनिक गणेशोत्सवमध्ये ज्यांनी ज्यांनी मध्यवर्ती सार्वजनिक गणेशोत्सव भाग घेतात त्या सगळ्यांना माझं आव्हान असणार आहे की त्यांनी आपली मिरवणूक वेळेवर आणि 12च्या आत केलं तर सर्वसामान्य माणसाला तिथं उभारून बघता येतो आणि त्यांचा आनंद लुटता येतो आणि त्यात एक प्रकारचा भक्तिमय वातावरण असतो, त्यांनाही समाधान होत आहे आणि म्हणून लवकरात लवकर सगळ्यांनी मिरवणूक काढावी.
या पत्रकार परिषदेस ट्रस्टी उपाध्यक्ष शिवानंद मेंढके, सचिव अनिल सावंत, खजिनदार चंद्रशेखर कळमणकर, गुरुनाथ निंबाळे, राहुल कुमणे, किरण अक्कलकोटे, केदार बनारोटे, शिवानंद सावळगी, अनिल नंदीमठ यांची उपस्थिती होती.